आम्ही जाणात बावीस जानेवारी अयोध्ये भितर राम प्रतिष्ठापना जात आणि ताका लागून एक देशभरात एक उत्सवाचे वातावरण तयार झालं आणि गोय आणि काणकोण ताका अपवाद ना सगळे कडेन जय श्रीरामचा गजर हो चालूच असा देका तया प्रभुचे अद्भुत प्रेम हे भक्तांचे हे भक्तांचं मोग प्रेम जो रामाविषयी असा चौदा वर्षाचा वनवास काढुले उपरांत वनवासातल्या येतना प्रभू रामचंद्र एक डिग्री आली मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणून म्हणूनच व उत्सव मोठ्या प्रमाणात काणकोणात साजरो जाऊ असा वेगवेगळ्या संघटनांनी वेगवेगळ्या उत्सव मनोव भाग म्हणून आम्ही सगळी जण उत्सवाक सहभागी अपील करतात हो उत्सव केवळ एका समाजापुरतो किंवा एका धर्मापुरतो मर्यादित उरचो उत्सव समस्त गोयकारांचा जावचो समस्त भारतीय वासांचं जातो आणि समस्त काणकोणकारांचा जावचो म्हणून आज आमच्या बरोबर असा भंडारी भंडारीजो मित्र रेमी बा बॉर्जीस म्हणजे या साडी असा अख्तर शर्यत जो फुलांचा धंदो करता बरोबर असा गुरु बांदेकर भिमशे असा कॉस्ता आसा सिद्धार्थ आसा रवी आसा जयेश आसा सौरभ असा हे सगळे जणांनी आम्ही एक कालच्या एक विचार चालू के केला की हो उत्सव मनयतना गोतल्या वेगवेगळ्या जाताच जात गोया भीत उपरांत काणकोणांत जाता शाळांनी उत्सव जाता कोण पेंटींग करता कोण रांगोळी घालता कोण रामाचो गजराचे अभंग केला कोणी गाणी तयार केला आणि उत्सव करत आमकां दिसून आले की फक्त उत्सव एखाद्या हिंदू संघटने पुरता किंब हिंदू पुरतोच मर्यादित ना सगळ्या लोकांनी येऊचो म्हणून एक काणकोणात एक मोठा प्रयोग तयार केला आम्ही बातिच्य आमचं ज्यो संघटना आम्ही वेगवेगळ्या धर्मच म्हले आमच्या उत्सवाक तुम्ही सहभागी सवब, झाला जसे वर्सान वर्स हा फेस्ताक वता गोयच्या साहेबच्या फेस्ता हा वता म्हाका त्यांना जात धर्म लागना हा म्हणजे उर्साक वता म्हणजे मित्र जे असा आणण्या असा अण्ण्या थं म्हाका जात पात धर्म लागना जे रामाचा उत्सव करताना जात पात धर्म कित्याक येतात व उत्सव व एकचाराचा उत्सव हो जातो एकवटचा उत्सव जातो आनी प्रभू रामचंद्राचे राज्य परत ह्या देशा भीत मिळचे ही एक संकल्पना दोळ्या मुखार घेऊन आम्ही सगळ्या जाती पाती धर्मच्या लोकांना आपले आणि आव्हान केलं की काणकोणा भीत सकाळ ते सांजे मेरन वेगवेगळ्या वेग वाटारां प्रोग्राम जातो काय प्रोग्राम सकाळी मायत्याक जातले सांजे माय प्रोग्राम जातलो ते ज्या वेळ तुमक फ जसो तुमक वेळ मिळतात त्या त्यावेळाप्रमाणे तुम्ही त्या उत्सवात सहभागी जाऊचे दावचे किंवा चवडे जावचे किंवा मारुती देवळाकडे जाऊन तुमकां जसो टाईम मेळटा तसो तुम्ही त्या उत्सवात सहभागी जाऊचे अशें जा आमी आव्हान समस्त का करतात आमकां जनार्दन बाबेकडे मुखार उजवाड घालचो सविस्तर विकास सांगिल्लें सांगले असा बावीस तारखेकमय बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ह्या दिसा प्रभू राम जन्मभूमी मंदिर अयोध्ये हा रामल मूर्ती प्राण उत्सव सोहळ्या निमित्यान वेगवेगळे कार्यक्रम काणकोणक गोंयभर भारतभर आख्या मोठे मोठ्या उत्साहात थाटा कडेन जातले त्यांना आम्ही हंगा काणकोणकार सगळे धर्माचे वेगवेगळे नेते असते ते क्रिस्ती मुस्लिम धर्माचे मुस्लीम येऊन एकटी या माचेर बसले असा आमचे एक डिसाईड केले ठरले जेचे उत्सव जातात धरणात जे क्रिस्ती भावाचे उत्सव जातात जे फेस्त जातात त्यांना ते आम्ही आणि आम्ही वयतात व मुस्लिम धर्माचे पुरुष जाता त्या सणांक ते आपयतात आपण वयतात आता आम्ही आणि ते आमच्या येतात अशे असतात त्यांना व रामल्ला प्रतिष्ठान सोहळ्या निमित्त जे वेगवेगळे कार्यक्रम जातले त्या कार्यक्रमांना आम्ही त्यांना आपोण दिले असा क्रिस्ती धर्मांना मुस्लिम बाकीच्या धर्मां लोकांक लोकांना आपोण दिले असा जे आम्ही तुमच्या उत्सवा सहभाग्येत असा ते ह्या एक मोठ्या उत्सवाकडे सहभागी जाऊचे म्हणून आणि बाकीच्या नेत्याकडे उडवून ते आमक होकार दिसा आणि तसेच आता मी जाहीरपणे सांगतात फल्या बावीस तारखेक आखे काणकोणात खोल कोण धंदे खोल म्हणल्यार वेगवेगळ्या मंदिरां ऑलमोस्ट पंच्याहत्तर वयर मंदिरं आसात त्या प्रत्येक मंदिरात वेगवेगळे कार्यावळी जातल्यो थोडे थंय एक रामलल्लाचा राम, राम जप जातलो थोडे कडेन हनुमान चाळीस वाचतले थोडे पण्टी लायतले थोडे कडेन आरती करतले थोडे कडेन म्हणजे मिरवणूक काडटल्यो तेन्ना ते हांव काणकोणच्या सगळ्या धर्माच्या लोकांक अपील करता तेणी जसो जसो टायम मेळटा त्या त्याप्रमाणे या सकाळच्या साजरा त्या सुवाळ्या आवर्जून रामराजच्या उत्सवाक ज्या ज्या देवळांत जावन त्या मिरवणूक सहभागी जावन आनंद देघणी करचो तेन्ना ते ते आज आमच्या सगळे काणकोणकारांनी वेगवेगळे कार्यक्रम दसात थोड्यो मिरवणुकी बी आसात त्या मिरवणुक बऱ्यापैकी के के आयोजन केले आसा जेवणाची व्यवस्था केलेली आहे गाण्या पिण्याची व्यवस्था केली हो उत्सव उमेदीन उमेदिन हाडपा खातीर सगळ्यांनी आमकां पाठिंबा हांगा आता सगळे पक्षाच्या लोकांनी ह्या उत्सवात सहभागी जावचो हे भेदभाव करचे न्ही एक बरो उत्सव सगळ्यांनी मोठ्या उमेदिन बाहेर सरचे आणि सगळे ज्या सांगले त्याच्या इनवॉल्व्ह जाऊचे नानटीन्टी टू जेशेवक जे अयोध्ये ते काणकोणकरचा वाटा असा तेतूक कैलासोशी संदेश देसाई असले सोयरू कोमरपत असले सूरज बरेली असं सुचेन देसाई असतग सतीश पटबम असले माझी मागीर आम्ही जे कमलाक स्टेन्से असले टोलयेचे उल्हास नाईक असलो खोलचो मागीर ह्या लोकांची स्वप्न आज पूर्ण जाल्ली आसा ताका लागून ह्या कार्ड आमगे तिवार अभिनंदन आमचे तर्फे सगळे लोकां भितर लोकां आमचे कडच्यान जेन्ना ह्या उत्सवा